नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur शहर पोलिसांनी तडीपारीच्या दोन कारवाया केल्या आहेत. अनेक गुन्हे दाखल असलेल्या दोन युवकांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. इसमनामे सलमान उर्फ वाँटेड इरफान होटगीकर, वय 32, राहणार सुजाता नगर, मुळेगाव रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2013, 2019, 2023, 2025 या कालावधीमध्ये साथीदारांसह दंगा व मारामारी करणे, घातक शस्त्राचा वापर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध MIDC police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. तसेच इसम नामे अनिल उर्फ काल्या राजू चौगुले, वय 30, राहणार मड्डी वस्ती, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2018 व 2024 या कालावधीत चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश 20 ऑक्टोबर 2025 अन्वये सोलापूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.